तर आज आहे गौरी पूजन, त्यामुळे आम्ही आलो होतो काका काकूंच्या घरी आणि मी आल्यानंतर खूप छान अशी रांगोळी काढली होती. इथं तुळशीसमोर पाटावरती जी गौर असते ती ठेवायची असते आणि त्याची पूजा करून त्याला घरात घ्यायचं असतं. आणि त्यानंतर मी इथे छान अशी आली आली गौराई सौभाग्य रूपाच्या पावलानं आली आली गौराई धनधान्याच्या रूपानं अशी रांगोळी काढली होती. आणि हे आहे त्या काका काकूंचं घर आणि घर खूप छान आहे आणि ते छान असा मंडप टाकला होता आणि त्याच्यामध्ये गणपती बाप्पा बसवला होता. बघा गणपती किती छान दिसतंय, किती त्याचं रूप देखणं दिसतंय. आणि हे देवघर आहे आणि देवघराजवळ ज्या गौरी घरात घ्यायच्या आहेत त्या पाटावरती मांडलेल्या होत्या. आणि ही जी मूर्ती आहे ती सीताराम महाराजांची मूर्ती आहे. काका काकूंची खूप श्रद्धा आहे त्यांच्यावरती, त्यामुळे त्यांनी घरातच त्यांच्या मूर्तीची प्राणप्रतिष्ठापना केली. आणि त्यानंतर गौराई बाहेर तुळशी जवळ अंगणात आणल्या आणि त्याची सर्वांनी पूजा वगैरे करून घेतली. गौरी गणपती महाराष्ट्रातील एक पारंपरिक सण आहे. गणेश चतुर्थीनंतर प्रत्येक घराघरात गौरी गणपतीची लगबग सुरू होते. गणपतीसोबत तिचे पूजन केले जाते. गौरीला महालक्ष्मी आणि ज्येष्ठा कनिष्ठा म्हणून ओळखले जाते. गौरीला महाराष्ट्रात गौराई असे म्हटले जाते. गौरी गणपती हा सण 3 दिवसांचा असतो आणि तो स्त्रियांसाठी विशेषतः महत्त्वाचा आहे. गौरी ही साक्षात महाशक्तीचे म्हणजेच माता पार्वतीचे रूप मानले जाते. तिच्या आगमनाने घरात सुख, समृद्धी आणि आनंद येतो अशी श्रद्धा आहे. गौरी कोण आहे? गौरी ही देवी पार्वतीचेच रूप आहे. ती भगवान शंकर यांची पत्नी आणि गणपती यांची आई आहे. गौरी या शब्दाचा अर्थ गौरवर्ण असा आहे. एका कथेनुसार कठोर तपश्चर्या करून पार्वतीचे शरीर काळे पडले होते. तेव्हा भगवान शंकराने तिला गंगाजलाने स्नान घालून पुन्हा गौरवर्पण प्राप्त करून दिला, म्हणून तिला गौरी असे नाव मिळाले. गौरी पूजनाचे महत्त्व. गौरीला सौभाग्य, समृद्धी आणि ऐश्वर देणारी देवी मानले जाते. विवाहित स्त्रिया आपल्या पतीच्या दीर्घायुष्यासाठी आणि कुटुंबाच्या सुखसमृद्धीसाठी गौरीची पूजा करतात. अनेक ठिकाणी गौरीची पूजा एका कुलधर्म किंवा कुलाचार असतो. ती घरातील आनंदाचे आणि भरभराटीचे प्रतीक आहे. गौरी पूजनाची पद्धत. गौरी पूजनाची पद्धत प्रत्येक प्रांतानुसार आणि घराच्या परंपरेनुसार बदलते. महाराष्ट्रात गौरीला माहेरवाशीण मानले जाते. गणपतीच्या पाठोपाठ ती आपल्या माहेरी येते अशी भाविकांची श्रद्धा आहे. तिला 3 दिवसांसाठी घरात आणले जाते. या काळात तिचे स्वागत, पूजा आणि नैवेद्य केला जातो. गौरीचे आगमन, पूजन आणि विसर्जन असे 3 दिवस हा सण चालतो. पहिला दिवस गौरी आवाहन. भाद्रपद शुद्ध षष्ठीला अनुराधा नक्षत्रावर गौरीचे आवाहन केले जाते, म्हणजेच त्यांच्या मोठ्या उत्साहात आणले जाते. घराच्या प्रवेशद्वारावर गौरी स्थापना करण्याच्या जागेपर्यंत लक्ष्मीच्या पावलांचे ठसे रांगोळीने काढले जातात. गौरींचे मुखवटे आणतात. टाच चमच्याने किंवा घंटीने गाजत वाजत त्यांचे स्वागत केले जाते. संपूर्ण घर सजवले जाते. काही ठिकाणी मातीचे 5 खडे व काही ठिकाणी तरडेच्या रोपी गौरी म्हणून पूजतात. दुसरा दिवस गौरी पूजन. ज्येष्ठा नक्षत्रावर गौरीचे मुख्य पूजा केली जाते. गौरींना वस्त्र, दागिने आणि इतर सौभाग्य अलंकार अर्पण करून सजवले जाते. या दिवशी खास 16 भाज्या, 16 कोथिंबिरी, 16 चटण्या आणि 16 पंचपक्वानांचा नैवेद्य केला जातो. पुरणपोळी आणि ज्वारीच्या पिठाची आंबील हे नैवेद्यातील महत्त्वाचे पदार्थ असतात. सायंकाळी हळदी कुंकवाचा कार्यक्रम केला जातो आणि रात्री झिम्मा फुगड्यांसारखे पारंपरिक खेळ खेळून जागरण केले जाते. तिसरा दिवस गौरी विसर्जन. तिसऱ्या दिवशी म्हणजे मूळ नक्षत्रावर गौरींचे विसर्जन केले जाते. विसर्जनाच्या दिवशी सकाळी सुताच्या गाठी पाडल्या जातात. या गाठींमध्ये हळदी कुंकू, सुकामेवा आणि फुलांचे जिन्नस घालतात. गौरींची पूजा आरती करून पुढील वर्षी पुन्हा येण्याचे आमंत्रण दिले जाते. काही ठिकाणी गौरींचे पाण्यात विसर्जन केल्यावर परत येताना थोडी वाळू घरी आणून घरात टाकतात, त्यामुळे घरात समृद्धी येते अशी मान्यता आहे. गौरी पूजनाची कथा. गौरी पूजा मागे अनेक पौराणिक कथा आणि मान्यता प्रचलित आहेत. सर्वात जास्त प्रचलित कथा खालीलप्रमाणे आहेत. राक्षसांचा संहार करणारी गौरी. अनेक वर्षापूर्वी असुरांनी पृथ्वीवरील स्त्रियांना खूप त्रास दिला होता. त्यांच्या अत्याचाराला कंटाळून सर्व स्त्रियांनी आपले सौभाग्य आणि कुटुंबाच्या रक्षणासाठी गौरी मातेला शरण जाऊन तिची मनोभावे प्रार्थना केली. स्त्रियांच्या या हाकेला गौरी मातेने प्रतिसाद दिला आणि भाद्रपद शुद्ध अष्टमीला असुरांचा संहार करून पृथ्वीवरील सर्वांना सुखी केले. तेव्हापासून स्त्रिया अखंड सौभाग्य आणि समृद्धीसाठी गौरीचे व्रत करतात. समुद्र मंथनातील ज्येष्ठा कनिष्ठा गौरी. दुसऱ्या एका कथेनुसार समुद्र मंथनातून अनेक रथांबरोबर देवी लक्ष्मी आणि तिची मोठी बहीण अलक्ष्मी यांचा जन्म झाला. अलक्ष्मी दिसायला कुरूप होती आणि तिच्या स्वभावामुळे तिचा विवाह लवकर झाला नाही. तेव्हा विष्णूने तिचे सांत्वन केले आणि तिला 3 वर दिले. पहिला वर, जिथे स्वच्छता नाही, आळस, व्यसनाधीनता आणि अधर्म असेल तेथे तिने वास्तव्य करावे. दुसरा वर, शनिवारी पिंपळाच्या झाडाची पूजा करण्यास तिने त्रास देऊ नये. तिसरा वर, दरवर्षी भाद्रपद महिन्यातील ज्येष्ठा नक्षत्रावर तिची पूजा केली जाते. त्यामुळे गौरी पूजनाच्या दिवशी लक्ष्मी आणि अलक्ष्मी या दोन्ही बहिणींची पूजा केली जाते. या दोन्ही बहिणींना ज्येष्ठा आणि कनिष्ठा असे म्हणतात. पार्वती आणि तिची मैत्रीण. काही ठिकाणी गौरी गणपतीला बहीण मानले जाते. एका लोककथेनुसार गणपती जेव्हा घरी आले तेव्हा त्यांना सोबतीला म्हणून पार्वती मातेने आपली मैत्रीण गौरीला सोबत आणले. गौरी गणपती सोबत 3 दिवस राहते आणि नंतर मूळ नक्षत्रावर तिचा निरोप घेतला जातो. गौरी घरात घेतल्यानंतर देवघरासमोर ठेवल्यावर त्याची सगळ्यांनी पूजा करायची. मग पूजा झाल्यानंतर गौरीला चहा पाणी द्यायचा, जसं आपण पाहुण्यांना देतो, आणि त्यानंतर भाजी भाकरीचा नैवेद्य दाखवायचा आणि तिथून गौरी उचलायची आणि तिची छान अशी सजावट करायची. मग ती सजावट वगैरे केली होती आणि काका काकूंच्या घरी रोज संध्याकाळी आणि सकाळी सीताराम महाराजांची आरती असते, ती आरती करून घेतली. आणि आज काका काकूंचं महाप्रसाद आणि सत्यनारायणची पूजा होती आणि मग तिकडे गेलो आणि तिथे महाप्रसाद घेतला आणि सत्यनारायणची पूजा चालू झाली. खरंच खूप आज मन प्रसन्न आणि भक्तिमय झालेलं होतं, कारण दिवसभर गणपती बाप्पा आणि गौरी गणपती चालू होतं. त्यानंतर मग घरी आलो. घरी यायला 8 वाजल्या होत्या आणि घरी आल्यानंतर आनंदसागरमध्ये आरती चालू झाली आणि रोज मंगलमूर्ती अपार्टमेंट आणि आनंदसागर अपार्टमेंटमध्ये आरती असते आणि खूप छान छान प्रसाद असतो. आणि आज ते छोले होते आणि खूप टेस्टी झाले होते आणि आज सारिकाताईंची आरती होती आणि मग प्रसाद वगैरे घेतला आणि मग आम्ही मस्तपैकी एन्जॉय करत संगीत खुर्ची खेळली. इतकी मज्जा केली. खूप दिवसानंतर असं फ्रेश झाला होता मूड, कारण असे काही गेम्स वर्षातून एकदा तरी व्हायलाच पाहिजेत.